नमस्कार, सुप्रभात. गरज नसलेल्या अनावश्यक वस्तूंची खरेदी आणि साठा करू नये. असा साठा वाढला की एक वेळ अशी येते की आपल्याला आवश्यक असणाऱ्या वस्तू वेळच्या वेळी सापडत नाहीत. तसंच माणसाचंही. 4-8 दिवस थोडं दूर, कोणाच्या संपर्कात न येता एकांतात जा. लोक तुमचे नावसुद्धा विसरतील. आयुष्यभर मनुष्य अशा काही अहंकारात जगत असतो की आपण लोकांसाठी काहीतरी विशेष आहोत. प्रत्यक्षात आपल्या असल्या नसण्याने तसा कुणालाच काही फरक पडत नसतो. ज्याची जितकी गरज तो तितकाच तुमचा वापर करून घेत असतो. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नये, कारण आज जे आपल्याजवळ आहे ते उद्या नसूही शकते. जसा सहवास तसे विचार आणि जसे विचार तशी कृती. म्हणून दुर्जन मंडळीत बसण्यापेक्षा एकटे बसणे कधीही बरे आणि एकटे बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणे हे त्याहून चांगले. जबाबदारी पूर्ण करण्यासाठी वय मोठं नाही तर मन मोठं पाहिजे. कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. आज उडणारा पालापाचोळा एकेकाळची हिरवळ असते. जीवनात येणारे सुखदुःखाचे, अपयशाचे क्षण आयुष्यात अनुभव नावाच्या शिदोरीला मोठं करीत असतात. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात, यालाच तर आयुष्य म्हणतात. माझे ते सारे अचूक न म्हणता स्वतःची चूक शोधा. ती आपल्याला सापडली तर पुढचे अनेक अनर्थ, समज आणि गैरसमज टाळता येतात. धन्यवाद.